आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कुख्यात गुंड गजानन मारणे टोळीतील मोक्का गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीस सांगली येथून ताब्यात घेवून अटक केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कोथरूड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सेहेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे अकरा दोन, एकशे सव्वीस दोन, एकशे अकरा तीन, एकशे अकरा चार, एकशे अकरा सहा, एकशे अकरा सात, तीन पाच सह महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन एक रोमन दोन तीन दोन तीन चार चार या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील अटक आरोपी नामे गजानन पंढरीनाथ मारणे यास मोक्का न्यायालयाने दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्युडिशियल कस्टडी मंजूर केली होती. सदर आरोपीस सुरक्षिततेच्या कारणास्तव सांगली मध्यवर्ती कारागृहामध्ये आरोपी पार्टीसह शासकीय वाहनाने पाठविले असता गजानन मारणे टोळीतील पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे बाळकृष्ण उर्फ पांड्या लक्ष्मण मोहिते वय चाळीस वर्षे राहणार S T stand road Uma Lele यांच्या खोलीत सीतारामनगर सांगली व त्यांच्या टोळीतील इतर साथीदारांनी पुणे, सातारा व सांगली येथील चाळीस ते पन्नास इसमांना गोळा करून त्यांच्या टोळीचे वर्चस्व कायम ठेवण्यासाठी व सदर परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी आरोपीस घेऊन जाणाऱ्या शासकीय वाहनाच्या पाठीमागे जाऊन आरोपीस आर्थिक व इतर प्रकारचे सहाय्य केल्याचे उपलब्ध सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक विश्लेषण यावरून निष्पन्न झाले आहे. आरोपी गजानन मारणे यास आर्थिक व इतर प्रकारचे सहाय्य करणाऱ्या वॉन्टेड आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची पथके तयार करून त्यांना रवाना करण्यात आलेले होते. त्यानुसार गजानन मारणे टोळीतील सक्रिय सदस्य बाळकृष्ण उर्फ पांड्या लक्ष्मण मोहिते वय चाळीस वर्षे राहणार S T stand road Uma Lele यांच्या खोलीत सीतारामनगर सांगली यास तांत्रिक विश्लेषण करून सांगली येथून दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता ताब्यात घेऊन गुन्हे शाखा पुणे येथे आणून त्याच्याकडे गुन्ह्याबाबत तपास करता त्याचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा वाजता अटक करण्यात आलेली असून त्यास मोक्का न्यायालयाने दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट दोन गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, पोलीस अंमलदार मोकाशी कुंभार यांच्या पथकाने केली आहे.